नमस्कार. पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. केंद्रीय कॅबिनेट मंत्री नितीन गडकरी यांना बुलंद सेनेचे पक्षप्रमुख संतोष कोल्हे यांनी शुभेच्छा दिल्या आहे. पण मात्र मो मोदी सरकारचे कॅबिनेट मंत्री नितीन गडकरी यांना त्यांनी सांगितलं आहे की मी कोणत्याही प्रकारचं मोदी सरकारमध्ये कॅबिनेट मंत्रिपद घेणार नाही. ही सर्वात मोठी बातमी, महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप निर्माण करणारी ही बातमी आहे. महायुतीत राहूनच मुख्यमंत्रीपद घेईल असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. पण मात्र यासोबत त्यांनी बुलंद सेनेच्या पदाधिकाऱ्यांना सर्वांना कानपिचक्या दिल्या आहे. ज्यांना पक्षात राहायचं त्यांनी पक्षात राहावं, ज्यांना संघर्ष करायची तयारी असेल त्यांनी संघर्ष करावा. उद्या दोन हजार एकोणतीसला सी एम होईल का चौतीसला सी एम होईल हे मी सांगू शकत नाही, पण मात्र मी मुख्यमंत्री पदावर विराजमान होईल एवढं मात्र त्यांनी बुलंद सेनेच्या कार्यकर्त्यांना आत्मविश्वासपूर्वक मत व्यक्त केलं आहे. म्हणजे बुलंद सेना महायुतीत राहून सुद्धा संघर्ष अजून संपलेला नाही किंवा संघर्ष यापुढेही सुरू राहील, ही सर्वात मोठी बातमी आहे. पण मात्र दोनशे ऐंशी लोकसभा मतदारसंघात बुलंद सेना उमेदवार देणार आहे, हा मोठा प्रसंगही त्यांनी आपल्या माध्यमातून बोलून दाखवला आहे. याच्यामुळं मोदी सरकारचे काय करते किंवा कोणती भूमिका घेते हे सांगता येणार नाही. स्वराज्याचा बुलंद आवाज टी व्ही बुलंद सेनाची ही महत्त्वाची बातमी. यूट्यूबवर T V Bulandsena number one like करा. धन्यवाद.